मिरज प्रभाग 4 मधील जुनी ड्रेनेज पाईपलाईन बदलण्याची मागणी, परिवर्तन समितीकडून आयुक्तांना निवेदन. मिरज शहर परिवर्तन समितीच्या महिला सदस्य सौ धनश्री संतोष माने यांच्या वतीने सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्तांना प्रभाग 4 मधील जुनी आणि जीर्ण झालेली ड्रेनेज पाईपलाईन तातडीने बदलण्याबाबत निवेदन देण्यात आले. प्रभागातील ब्राह्मणपुरी आणि विस्तारित परिसरात तब्बल 40 वर्षापूर्वी बसवण्यात आलेली चिनी मातीची 4 इंच ड्रेनेज पाईपलाईन आज पूर्णपणे जीर्णावस्थेत असून वारंवार ब्लॉकेजमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणावर गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. चेंबर ओव्हरफ्लो, दुर्गंधी, दूषित पाण्याचा त्रास आणि स्वच्छतेच्या समस्या दिवसेंदिवस वाढत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी आहे. अत्यंत अरुंद आणि जुनाट पाईपमुळे नियमित देखभाल करणेही कठीण झाले असून वारंवार दुरुस्ती करावी लागत आहे. त्यामुळे या पाईपलाईनचे पुनर्वसन करून नवीन मोठ्या क्षमतेची आणि आधुनिक ड्रेनेज पाईपलाईन तातडीने बसवावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदन देताना मुस्तफा बुजरुक, बाळासाहेब पाटील, इम्रान मर्चंट, सचिन गाडवे, कामिल बागवान, संतोष माने यासह समितीचे इतर पदाधिकारी उपस्थित होते. प्रशासनाने हा प्रश्न तातडीने मार्गी लावावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
मिरज शहर परिवर्तन समितीतर्फे सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका आयुक्त माननीय श्री सत्यम गांधी साहेब यांना प्रभाग क्रमांक 4मधील जी ड्रेनेज लाईन वारंवार तुंबत आहे, याचे कारण असे आहे की येथील जी लाईन आहे ती गेली 30-40 वर्षापूर्वीची आहे आणि ती पूर्ण चिनी मातीची 4 इंची पाईपलाईन आहे. त्यामुळे ते जीर्ण झालेले आहे आणि त्यामुळे ती पूर्ण तुंबत आहे आणि त्याचा त्रास येथील नागरिकांना होत आहे. म्हणून आज आम्ही मान्य आयुक्त साहेब यांना येथील सर्व ड्रेनेज लाईन बदलून पूर्णपणे नवीन टाकण्यात याव्या अशी मागणी केली आहे.